आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला. राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
संपूर्ण उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पावन झाली ही जुन्नर भूमी. महाराष्ट्र राज्यातील एक छोटंसं गाव. आज आम्ही आमचं भाग्य समजतो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. याच महाराष्ट्र राज्यामध्ये जन्माला आलेले आमचे अजितदादा पवार यांचाही आज 22 तारखेचा आज या ठिकाणी वाढदिवस. त्यांनाही आमच्या जुन्नर तालुक्यातील सर्व युवक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
जुन्नर ही पावन झाली छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी. या जन्मभूमी जन्मलेले आमचे मित्र युवकांचे आशास्थान माननीय अतुल शेटजी बेनके यांचं या ठिकाणी 23 तारखेला अतिशय उत्साहाने आणि अतिशय आनंदाने वाढदिवस साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त गेले 13 वर्ष झाले या जुन्नर तालुक्यातील सर्व सामान्य लोकांच्या उपयोगी येईल असं त्यांनी या जुन्नर तालुक्यामध्ये काम करत असताना त्यांनी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवले. त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, कोणाला असं अपंगांना सायकल वाटप असेल किंवा इतर शाळेतील विद्यार्थ्यांना शूज वाटप असेल, असे सामाजिक उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवले. खरं तर जुन्नर तालुक्यातील एक युवकांना बरोबर घेऊन जाणारं आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांनी वाढीस लावला अशा आमच्या या अतुल शेठ बेनके यांचा या ठिकाणी 23 तारखेला वाढदिवस साजरी होत असताना या तालुक्याला मागील काळामध्ये लाभलेले जुन्नर तालुक्यातील भाग्यविधाते आपण त्यांना म्हणतो आणि किल्ले शिवनेरी विकासामध्ये ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं असे या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार वल्लभशेठजी बेनके साहेब यांचा विचार आणि त्यांचा वारसा घेऊन या तालुक्यामध्ये ते काम करत असताना त्याचबरोबर इथून पुढील काळातही त्यांच्याकडून असे जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य घटक जे आहेत त्यांच्यासाठी ते पुढील अशाच प्रकारचे विविध सामाजिक कार्यक्रम राबवतील अशी आमच्या सर्व युवकांच्या वतीने त्या अपेक्षा व्यक्त करत असताना या पुढील येणाऱ्या काळामध्ये युवकांचं आणि जुन्नर तालुक्यातील बेरोजगार जर आपल्याला हटवायचं असेल तर आमच्या जुन्नर तालुक्यातील सर्व राष्ट्रवादीच्या युवकांच्या वतीने 2019मध्ये ते आमदार व्हावेत अशी आमची सर्व जुन्नर तालुक्यातील युवकांची इच्छा आणि अपेक्षा आहे. आणि या गोष्टी करत असताना त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना सर्व जुन्नर तालुक्यातील युवकांच्या वतीने त्याचबरोबर जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्याबरोबर काम करणाऱ्या राष्ट्रवादीच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि थांबतो.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.